चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्या ज्या गोष्टी बी जे पीच्या काळामध्ये काही विकास झालाच नाही तेवढा त्या पद्धतीनुसार. विकास विकास म्हणून फक्त नाव आहे, विकास कसा आहे, कसला विकास आहे?
पब्लिकने जे दिलं पाहिजे मतदान ते अशा माणसाला दिलं पाहिजे की जे कामं करू शकते, अशा माणसाला दिलं तर काहीतरी.
नाही, टॅक्स फक्त खिसेच भरते ना, याने फक्त खिसे भरले आहे.
इस टाइम तुतारी का माहोल.
तुतारी का? बाकीचे लोक उच्च शिक्षित नाही आहे का?
बाकीचे आहे पण परिवर्तन करणारेच नाही आहे ना.
हे जे कोणी डोंगरे आहे ही बाई चांगली आहे, हो, shubhangidongare आहे ना, हो, ते झाली पाहिजे ना.
कारण मोदी सरकार देऊन राहिले नोटा पैसे त्या लाडक्या बाईले, म्हणून तो पैसे बाया त्याच्याकडे कमळ धावून राहिल्या.
तुतारी तुतारी म्हणजे तुतारी.
मोदीची निवडणूक नाही होय ना, हिची होय.
हो, इच्छी झाली तरी चिन्ह त्याचंच आहे ना.
हो.
मग
याला काय पर्याय म्हणून काय समजतात?
परिवर्तन, दुसरं काय परिवर्तन पाहिजे.
सर्व जनतेचा एकच विचार आहे की शुभांगीताई डोंगरे, कारण सर्वांच्या याच्यात आहे. शिकून सवरून आपण म्हणतो आता ते हे आहे हे आहे, काही उपयोगाचं नाही.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर आता उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर लगबग लागलेली आहे. दोन तारखेला निवडणूक आहेत, तीन तारखेला मतमोजणी आहेत आणि अशामध्ये आता प्रचार देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. मतदारांचा नेमका कौल काय, हा कौल जाणण्यासाठी आज आपण विदर्भातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती, कामगारांचं शहर आणि एक समृद्ध शहर म्हणून ओळख असलेल्या हिंगणघाट या गावी, या शहरामध्ये आलेलो आहोत आणि हिंगणघाटच्या मतदारांच्या जनतेच्या मनामध्ये काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. दोन तारखेला हिंगणघाट नगर परिषदेची देखील निवडणूक आहेत. या ठिकाणी अनेक मोठे मोठे दिग्गज मैदानामध्ये आहेत आणि सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं मतदारांची नेमकी पसंती कोणाला हे मतदारांमध्ये आणि जनतेमध्ये जाऊन आपण विचारूयात. चला तर मग At Post Marathi जात आहे जनतेमध्ये आणि जनतेच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत ते जाणून घेऊयात. इथे काही मंडळी बसले आहेत, प्रभाग क्रमांक चार मध्ये मी आहेत. पहिले या काकाजींशी बोलूया. सध्या काय वातावरण आहे निवडणुकीचं शहरात तुमच्या?
निवडणुकीचं वातावरण फार सुंदर आहे.
हा.
आणि या प्रभागातले जे मेंबर आहेत आमचे अमोलभाऊ हरडे आणि लोणकरताई त्यांचंसुद्धा फार सुंदर योगदान आहे या ठिकाणी.
हा कोणत्या पक्षाचे आहे ते?
ते आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरद पवार गट.
अच्छा, अजून कोणत्या कोणत्या पक्षाचे आहे इथं?
आता पक्षाचे तर पुष्कळ आहे, भरपूर आहे, सर्व पक्षाचे आहे.
भरपूर आहे, सर्वच पक्षाचे आहे इथे. हा, काय इथल्या समस्या काय आहे नेमक्या, काय काय अपेक्षा आहे तुमची?
हां, इथं समस्या, आमची अपेक्षा काय, आमचा मेंबर चांगला निवडून आला पाहिजे आणि या वार्डाचा विकास झाला पाहिजे.
हा, काय समस्या आहे? एखादं वार्डच नाही तर हे जे नगर परिषद आहे इथल्या टॅक्सच्या काही समस्या असतील, गार्डनच्या काही समस्या असतील, नेमका काय काय समस्या आहे?
हो, समस्या भरपूर आहे. समस्या समस्या इतक्या परिस्थितीच्या बिघडून ठेवल्या आहे जुन्या राजकारणी लोकांना का रस्ते तर सोडा पण नालेसुद्धा नाही बनवले.
हा. हम्म.
आणि हे गंदगी हे पहा, ते पाहता ना तुम्ही, ते पहा ते गंदगी, याची साफ साफकरण नाही, शुद्धीकरण तर नाहीच नाही, पण अशु अशुद्धीकरण पण त्यांनी पसरवून ठेवलं आहे.
हा. हो. हा. हम्म. हा.
म्हणून आता जे आमचे दोन उमेदवार आम्ही लढवत आहो ते एक आखरीच्या आशेवर लढवत आहो का आता तरी विकास कुठेतरी होईन बा, काहीतरी योग घडन.
हा. हम्म हम्म. हम्म. नाही, आतापर्यंत कोणाची सत्ता होती इथं?
आतापर्यंत आमचे बी जे पी.
हा, त्यांनी काम नाही केलं?
हां, चला ना दाखवतो माझ्यासोबत तुम्हाला कोणते कामं केले तर, चला दाखवू शकतो वार्डातले
इकडे समस्या म्हणजे भरपूर आहेत अजून, कारण नाल्या वगैरे झालेल्या नाही, त्यामुळे नाल्या होणे अत्यंत अर्जंट आहे.
हा. हा.
आणि रोडचं जे काम आहे ते आता झालं आहे कितीतरी वर्षानंतर, त्यामुळे रोड झाला परंतु नाल्या नाही, त्यामुळे जिथे तिथे पाणी अडकून आहे आणि सर्व मच्छर आणि गंदगी इथे फैललेली आहे.
हम्म. हा. हा. हा.
लोकांचा जो विश्वास आहे ना तो आता आम्हाला बदलावातून आम्हाला त्या जनतेला जा जनता मिळून आम्हाला त्या दाखवायचं आहे का आम्ही का नाही करू शकत.
हम्म. म्हणजे तुम्हाला बदल पाहिजे.
बदल पाहिजे ना.
या ठिकाणी नगराध्यक्षाचे पण भरपूर उमेदवार आहेत.
हो
या अगोदर बीजेपीचं या ठिकाणी शासन म्हणा किंवा त्यांची सत्ता होती.
हो.
आता या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती?
आता या निवडणुकीमध्ये मला तर प्रश्न विचारला, मी तर उत्तर देणारच आहे, पण तुम्हाला पण माहीत आहे, जनतेला पण माहीत आहे की प्रेमभाऊ बसंतानी होते, कधी कुठं गेले, का केले, त्यांनी फक्त त्यांचंच काम घरात पेट्या ठेवणं, बाकी दुसरा विषय नाही.
हम्म.
आता यावेळेस सर्व जनतेचा एकच विचार आहे की शुभांगीताई डोंगरे, कारण का सर्वांच्या याच्यात आहे, शिकून सवरून आपण म्हणतो आता त्या हे आहे हे आहे, काही उपयोगाचं नाही आहे.
हम्म. राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष ह्यावेळेस त्यांना शंभर टक्के भरघोस मतांना आम्ही निवडून देऊ.
हम्म. हम्म.
आमचा पूर्ण वार्डही पण त्यांच्यासोबत आहे आणि पूर्ण हिंगणघाटचे पण लोक त्यांच्यासोबत आहे.
बर.
हो.
इकडे नगराध्यक्ष पदासाठी पण चुरस आहे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक उभे आहेत. तुमचं म्हणणं काय आहे की यावेळी काही बदल होण्याची शक्यता आहेत का?
बदल तर व्हायला पाहिजे. shubhangidongare चांगलं कॅन्डिडेट आहे आणि सभापती पण राहिलेले आहे आणि अनुभव आहे त्यांना.
हम्म. या अगोदर त्यांना अनुभव आहेत.
तीन पंचवटी त्यांनी नगरसेविका राहून काम केलेलं आहे नगर परिषदमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
दोन वेळा सभापती पण होत्या.
हिंगणघाट नगर परिषदेमध्ये महिला आरक्षण आहेत आणि महिला उमेदवार आहेत. आपल्यासोबत देखील आता काही महिला आहेत, त्या महिलांच्या देखील काय अपेक्षा आहेत, होणाऱ्या संभाव्य नगर परिषदेच्या ज्या काही नगराध्यक्ष महिला राहील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, आपण या महिलांकडून जाऊन जाणून घेऊयात. तुम्हाला माहित आहे नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहे, इथं काय समस्या आहेत, कारण महिलाच इथं नगराध्यक्ष बनणार आहे.
हो. हो का?
हो, काय समस्या आहेत तुमच्या ठिकाणी?
समस्या ही आता मध्ये काम किती दिवस झाले इकडे आमच्याकडे कशी कोणतीच व्यवस्था चांगली नाहीये.
हा,
इथे ओपन प्लेसचं काम झालं पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे.
आपण जे मतदान करायला जातो तर आपल्याला एकच भेव वाटते का कोणाले मारावं आणि ज्याले मतदान करावं पण येते कमलच.
हा, हॅलो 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 एका हॉटेलमध्ये आहेत आपण सध्या आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण सध्याची काय परिस्थिती आहे, कारण त्यांच्याकडे भरपूर कस्टमर येत असतात, त्यांना कानोसा असतो शहराचा की शहरामध्ये काय चाललेलं आहे. कोण कोण मुख्य उमेदवार आहे या ठिकाणी, कोणामध्ये लढत आहे सध्या?
शहर में माहौल तो अभी चार में है,
आपके पास बहुत सारे लोग आते हैं, उनका क्या रहता है कि आज शहर में परिवर्तन हाँ?
माहौल ज्यादा है? इस टाइम में तुतारी का माहौल.
तुतारी का? अच्छा, लोग बोलते हैं कि तुतारी का माहौल है यहाँ पे.
हाँ.
अच्छा, यहाँ पे परिवर्तन हो सकता है?
हाँ, हो सकता है.
उच्च शिक्षित पाहिजे आम्हाला, त्याच्यात आमचे डोंगरेबाई आहे उच्च शिक्षित.
हाँ. हो. हाँ, बाकीचे लोक उच्च शिक्षित नाही आहे का?
बाकीचे आहे पण परिवर्तन करणारेच नाही आहे ना.
हाँ.
परिवर्तन करणारे पाहिजे, गरिबाचे दाते पाहिजे. हां, तसं आमची अपेक्षा आहे.
त्यांचं चिन्ह माहिती आहे तुम्हाला?
तुतारी आहे.
तुतारी आहे म्हणजे तुतारीचा माहोल आहे.
हां, तुतारीचा माहोल आहे.
कमळ सगळे लोक म्हणून राहिले यंदा बदल पाहिजे आहे, तुम्ही कमळ म्हणता?
कमळ शिवू शकते, कारण मोदी सरकार देऊन राहिले नोटा पैसे त्या लाडक्या बाईले, म्हणून तो पैसे बाया त्याच्याकडे कमळ धावून राहिल्या.
हा, हे नगर परिषदेचं
नगर परिषद ज्याच्या वार्डात तू तरी येईन आमच्याकडली.
तुतारी येईल का?
हो.
कोण आहे तुमच्या इकडे तुतारी?
अमोल बोडखोची.
हो का?
हो.
त्याले मतदान म्हणजे त्याचा माहोल आहे.
हा.
त्याच्यात पार्टीची डोंगरेबाई पण आहे ना इथं?
हो, ते सगळे ते तू तरीच येईन मग.
तुतारी येईल.
हा, डोंगरेबाई येईन ते.
ते काय कामं करण का ते?
काम करण ते.
हो, कारण ते याच्या अगोदर पण होती, शिकलेली बाई आहे ते.
हो, बाई करण ना ते माणूसही चांगला आहे.
हो का?
हो.
पण आता नवीन नवीन काहीतरी चेंज झाले पाहिजे, बदल झालाच पाहिजे ना, आहे काय नाही?
बदल झाला पाहिजे.
सगळ्याचे असं म्हणजे माहीत झालं पाहिजे आपल्याला कोण का करत आहे, कोण का नाही करत आहे, ते सगळं आपल्याला जाणीव पाहिजे ह्या गोष्टीची. कोणी काय देते पंधराशे म्हणत आहे, पण आता कोणी धावते तिकडे, पण धावायला पाहिजे. पण आता जे आता नवीन आहे प्रेसिडेंट होण्यासाठी उभे जे जे आहे ते आता हे जे कोणी डोंगरे आहे हे ही बाई चांगली आहे. हो, shubhangidongare आहे ना, हो, ते झाली पाहिजे ना.
सध्या मी हिंगणघाट नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आहेत आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता की सर्व या ठिकाणी मतदार नागरिक बसलेले आहेत, जे या हिंगणघाटमध्ये पुढचा नगराध्यक्ष कोण राहणार या याचं भवितव्य हे घडवणार आहेत. आपल्या सोबत काही नागरिक आहेत या ठिकाणी. सध्या हिंगणघाटमध्ये कोणाचं वातावरण आहे?
वातावरण तसं राष्ट्रवादी, शरद पवार गट.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचं वातावरण आहे. काय वाटते तुम्हाला असं की त्यांचं वातावरण आहे?
म्हणजे इथं म्हणजे इथं कसं आहे, अतुल जे वांदिले आहे ते मागच्या वेळेस त्यांनी थोडंसं हुकले, तर त्याची बाजू चांगली आहे.
हा हा
तसं पुण्यावरची बाजू चांगली आहे, पण
चांगली बाजू. हा सध्या इथं एक बदल म्हणून
हा बदल म्हणून आता यावेळेस अतुल भाऊ वांदिले येईल माणसं हां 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 तुतारीचे आहे ते माणसं येईल.
अच्छा, त्यांच्या समर्थनार्थ जे तुतारीचे उमेदवार आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
जे सर बोलले तेच
हा हा
ठीक आहे. वातावरण तर तुतारीचंच चालू आहे, त्याच्याबद्दल काही नाही.
हा
आणि थोडासा बदल बी पाहिजे.
तुमचं काय नाव आहे?
वराडे बोलतो.
तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आता बदल पाहिजे यंदा. तुम्हाला असं वाटतं या ठिकाणी बदलाची आवश्यकता आहे?
बदल तर जरूर आहे, बदलीशिवाय परिवर्तन होऊ नाही शकत. ज्या ज्या गोष्टी बी जे पीच्या काळामध्ये काही विश- विकास झालाच नाही तेवढा त्या पद्धतीनुसार. विकास विकास म्हणून फक्त नाव आहे, विकास कटा आहे, कसला विकास आहे? विकास म्हणजे विकास म्हणजे विकास झाल्यानं होत असते का? बेरोजगार पडून आहे, सगळ्या गोष्टी पडून आहे सर.
नाही, पण इथं भाजपच्या पण भरपूर सभा आणि सांगतात आहे की आम्ही भरपूर या ठिकाणी विकास झालेला आहे, रस्ते झालेले आहेत, वेगवेगळे आम्ही काम केलेलं आहे.
नाही नाही म्हणाले काय म्हणे, हा विषय तर भरपूर वर्षापासून आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणते का मी करीन मी करीन. हा भाग द्या, अजूनपर्यंत कुठे आहे नाली? बघा ना तुम्ही, नाली एकही नाही आहे या भागात. पाच वर्ष झाली एकही नाली नाही आहे.
नगर परिषदेच्या आता दोन तारखेला मतदान आहे तुमच्या शहरामध्ये, कोणाचं वातावरण तुम्हाला सध्या शहरामध्ये वाटत आहे?
वातावरण तर सगळीचकडे वाटत आहे सगळ्याच. जनतेच्या हातात आहे. जनतेने जर कामं केले असेल, जनतेने म्हणजे जे राजकीय नेते आहे त्यांनी जे कामं केले असेल तर जनता त्यांना निवडून देईल ना.
हा हा हा
संत तुकडोजी वार्डमध्ये एवढा मोठा विकास केला म्हणतो आपण, कुठला विकास केला? रोड केल्याने विकास नाही होत.
हम्म
आज जे तरुण रोजगार आहे, बेरोजगार आहे, ते खालीपिली फिरत आहे. काही मुलं तर व्यसनाधीन गेलेले आहे, त्याच्यावर नियंत्रण नाही आहे शासनाचं, त्याच्यावर नियंत्रण नाही आहे.
हम्म हम्म
आज त्या लेआउटमध्ये पहा, संध्याकाळी गांजा आणि दारूचे व्यसनाधीन पुरवून गेले. एक तर अठरा वर्षापासून तर बावीस वर्षापर्यंत. राहिला वार्डाचा विकास, वार्डाच्या विकासामध्ये एकही नाली याच्या आधीच्या मेंबरनी केलेली नाही.
हम्म
नालीची सर्वात मोठी समस्या आहे, कारण का जोपर्यंत प्लॉट खाली होते तोपर्यंत आम्ही पाणी तिथे जिरवत होतो. आता प्लॉट बांधल्याच्यानंतर पाणी टाकायचं कुठं? नाल्या झालेल्या नाही, रोड झाले. याच्या आधी जी नगरसेविका होती सौ भायमारीताई, त्यांच्या हातचेच रोड आहे. त्याच्यानंतर एकही ह्या आखाडे मॅडमनी रोड केलेला नाही. आणि त्या म्हणतात की मी विकास केला. विकास केला असेल त्यांनी त्याच्या एरियामध्ये, पण ह्या एरियामध्ये तरी नाही केला. माझं असं म्हणणं आहे.
याला काय पर्याय म्हणून काय समजता तुम्ही?
परिवर्तन, दुसरं काय करणार? परिवर्तन पाहिजे.
तर या ठिकाणी देखील आपण वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. सर्वात महत्त्वाचे नालीच्या आणि रस्त्यांचे समस्या या ठिकाणी त्यांनी म्हटलेल्या आहेत आणि बदल हा सर्वांच्या मनामध्ये दिसतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला मतदान आहेत आणि तीन तारखेला तो निकाल आहेत. त्या दिवशी ठरेल की हिंगणघाटचा नगराध्यक्षपदी कोण. तोपर्यंत आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे मतदानाची आणि निकालाची.